आमच्या हक्काच्या धरणामध्ये यावर्षी पंधरा ऑक्टोबरला शंभर टक्के पाणी असल्यामुळे तुम्ही आमचं उन्हाळ्याचं पहिलं आवर्तन सोडलं पाहिजे या प्रकल्पाचं सत्तर ते पंच्याहत्तर टक्के पाणी इतरत्र वळवलेलं आहे आमचं तीनशे सतरा दल पाणी आहे तुम्ही आम्हाला आतापर्यंत दिलं किती तुम्ही आम्हाला साठ ते सत्तर फक्त दलगे मी पाणी दिलं इतरत्र पाणी कुठं गेलं अशा परिस्थितीत आम्हाला पाणी किती दिले फक्त रब्बी मध्ये दोन फक्त रब्बी मध्ये दोन इतर प्रकल्पामध्ये सत्तर टक्के ऐंशी टक्के पाणी असताना सुद्धा उन्हाळ्याचे आवर्तन त्या ठिकाणी चालू आहे मग या प्रकल्पाचं पाणी गेलं कुठं अनेक प्रकारचे पिकं आमची उभे आज जर त्याला पाणी लगेच मिळालं नाही तर ते पिकं जळून जाणार आहे मग तिथले पिकं जळण्यापेक्षा इथं गेलेलं बरं राहील ना मी कालवा सल्लागार समितीचा सदस्य दुर्दैव कालवार सल्लागार समितीच्या बैठकीला या विभागाने मला पत्र सुद्धा दिलं नाही नांदूर मधवेश्वर कालव्यात उन्हाळी आवर्तन सोडावे या मागणीसाठी शेकडो शेतकऱ्यांनी छत्रपती संभाजीनगर येथील कडा कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले भरुणात शेतकऱ्यांनी कार्यालयासमोर ठिया देत जोरदार घोषणाबाजीही केली जोपर्यंत प्रशासन आम्हाला हक्काचे पाणी सोडत नाही तोपर्यंत आम्ही येथून हल्ला नाही अशी आक्रमक भूमिका देखील प्रसंगी शेतकऱ्यांनी घेतली होती वैजापूर गंगापूर तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांनी कार्यालयासमोरच ठिय्या दिला मात्र प्रशासनाकडून या शेतकऱ्यांना समाधानकारक उत्तर मिळालेच नाही नांदूर मधवेश्वर पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी शेतकऱ्यांना पुढील आवर्तनात सिंचनाचे नियोजन नाही असे लेखीच उत्तर दिले या उत्तरानंतर शेतकऱ्यांनी एकच संताप व्यक्त केला आहे यंदा धरण शंभर टक्के भरले मात्र नियमानुसार आम्हाला आमच्या हक्काचे पाणी मिळाले नाही प्रशासन म्हणते की पाणी शिल्लक नाही आणि आम्हाला आमच्या हक्काचे पाणी मिळाले नाही मग पाणी कुठे गेले कोणी पळवले असा प्रश्न प्रसंगी आंदोलक पंडितांना शिंदे यांनी व्यक्त केला आहे काय प्रमुख तुमच्या मागण्या आमची प्रमुख मागणी हीच आहे की आमच्या हक्काच्या धरणामध्ये यावर्षी पंधरा ऑक्टोबरला शंभर टक्के पाणी असल्यामुळं तुम्ही आमचं उन्हाळ्याचं पहिलं आवर्तन सोडलं पाहिजे याकरता आम्ही दहा पंधरा दिवसापासून संबंधित विभागाकडे मागणी केलेली आहे परंतु ती कुठलीही प्रक्रिया पूर्ण न झाल्यामुळे नाविलासा ना असतो आम्ही आज कडा ऑफिसकडे धडक मोर्चा घेऊन आलेले आहे ना आत्ताही आमची मागणी हीच आहे जोपर्यंत पाणी सुटत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही कारण आमची मागणी ही रास्त आहे हक्काची आहे सर आमच्या सर्व शेतकऱ्यांनी लाभ क्षेत्रामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये उशिरा पाऊस झाल्यामुळे पा। उशिराचे पिक उभे केले आमच्या प्रचंड प्रमाणात भाजीपाला उभा केला जनावरांसाठी हिरवा चारा उभा केलेला आहे फळबागा आहे अनेक प्रकारचे पिक आमचे उभे आज जर त्याला पाणी लगेच मिळालं नाही तर ते पिकं जळून जाणार आहे मग तिथले पिक जळण्यापेक्षा इथं गेलेलं बरं राहील ना म्हणून आमची मागणी हीच आहे आता हीच आहे पुढे हीच राहणार की तात्काळ तुम्ही नांदूर मधनेश्वर आल्याला हक्काचं उन्हाळी आवर्तन आत्ताचे आत्ता सोडा ही आमची प्रमुख मागणी जात नाही हा निष्क्रियपणाने निष्क्रियपणाने शंभर टक्के शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये धूळ फेकून चाललेला सिंचन व्यवस्थापन आहे हा प्रकल्प असा आहे तुम्हाला एक सांगतो त्रेचाळीस हजार आठशे साठ हेक्टर साठी हा प्रकल्प निर्माण झाला वैजापूर आणि गंगापूर आणि कोपरगाव तालुक्यात असे एकशे दोन गावाचा प्रकल्प आहे प्रकल्प पूर्ण झालेला आहे प्रकल्पासाठी चार धरणं अशा ठिकाणी आहे कशी तर सतत पाऊस पडतो आणि या वर्षी ते शंभर टक्के भरलेले आहे अशा परिस्थितीत आम्हाला पाणी किती दिले फक्त रब्बी मध्ये दोन फक्त रब्बी मध्ये दोन इतर प्रकल्पामध्ये सत्तर टक्के ऐंशी टक्के पाणी असताना सुद्धा उन्हाळ्याचे आवर्तन त्या ठिकाणी चालू आहे मग या प्रकल्पाचं पाणी गेलं कुठं हे विभागाने कधीच जाहीर प्रगटातून जाहीर केलं नाही आणि आम्हाला किती पाणी मिळालं काय झालं या बाबत ह्या विभागाने कधीच शेतकऱ्यांमध्ये या गोष्टीची जाणीव करून न दिल्यामुळं या प्रकल्पाचं सत्तर ते पंच्याहत्तर टक्के पाणी इतरत्र वळवलेलं आहे याच्यामध्ये विभागाचा फार मोठा हात असू शकतो कारण जर आमच्या धरणात अकरा टीमची पाणी आणि आम्ही जलदिंडीच्या माध्यमातून जल, जल निमित्तानं शेतकऱ्यांची एक जलदिंडी आणि अभ्यास दौरा नेला ना दावाते। ना दावाते। ना दावाते। या ठिकाणी आम्ही धरण बघून आलो धरणातल्या पाण्याची कॅपॅसिटी बघून आलो अशी परिस्थिती असताना सुद्धा वित्त विभाग सांगतो तुमचं सिंचनाचं पाणी शिल्लक नाही आम्हाला नाशिक विभागाने कळवलं तुम्हाला सिंचनाला पाणी देता येत नाही केवळ पिण्याकरता तीस एकोणतीस दलगमी हे दलगमी वगैरे वगैरे आमचं किती दलगमी आहे आमचं तीस तीनशे सतरा दलगी पाणी आहे तुम्ही आम्हाला आतापर्यंत दिलं किती तुम्ही आम्हाला साठ ते सत्तर फक्त दलगमी पाणी दिलं इतरत्र पाणी कुठं गेलं याबाबत या विभागाने जाहीर हृदया उद्या मध्ये या सगळ्या गोष्टी टाकल्या पाहिजे टक्के पाणी साठा आहे मग पाणी मूर्त कुठे पाणी जे मूर्त ते परत मी तुम्हाला आता संपूर्ण व्या विभागाने स्वतःची मनमानी करून या पाण्याचं सिंचन केलेलं आहे जर कायदा सांगतो दोन हजार पाच अधिनियम दोन हजार सहा प्रत्येक सिंचन व्यवस्थापन हे पाणी वाटप संस्थेच्या माध्यमातून केलेलं आहे तर तुम्ही तुमच्या माध्यमातून त्यांना विचार करतो किती संस्था आहे किती पाणी दिलं त्याचे तात्काळ आकार मिळतात ते तुम्ही जाहीर करा त्यानंतर त्या संस्थेचं किती लाभ क्षेत्र आहे त्याचे नकाशे तुम्ही द्या त्यांच्याकडे काही सापडत नाही केवळ शेतकऱ्याला दाबून नेऊन हे पाणी इतरत्र वळवण्यात आलेलं आहे हे शंभर टक्के खरं आहे माझं नाव आहे पंडित शिंदे आधार जलदूत समितीचा मी अध्यक्ष आहे त्याचप्रमाणे मी कालवा सल्लागार समितीचा सदस्य आहे दुर्दैव कालवा सल्लागार समितीच्या बैठकीला या विभागाने मला पत्र सुद्धा दिलं नाही म्हणजे जो शेतकरी वंचित शेतकऱ्यासाठी जो प्रतिनिधी गावोगावी जाऊन प्रबोधन करतो पाणी व्यवस्थापनाची जनजागृती करतो त्याला तुम्ही बैठकीने केलं बोलत नाही हे दुर्दैव मला तर खरखर या गोष्टीचं दुःख काय या हजारो एकर शेतकऱ्यांचं हे पीक झाडल्यानंतर ले यांचे लेकर शिक्षणापासून वंचित राहणे याचं पाप कोण घेणार आहे म्हणून मीडियाला मी पुन्हा विनंती करतो की तुम्ही यांना सांगा उद्याच ह्या प्रकल्पाचं पूर्ण एडिट करा किती पाणी दिलं त्याच्या आकार मी तथ्य मागा दुसरी गोष्ट पाणी दिलं उरलेलं पाणी कुठे गेलं त्यांच्याकडून आम्हाला आकडेवारी माहिती पाहिजे आम्हाला काय माहिती शेतकऱ्याला कुठे गेलं आम्ही तुम्हाला एवढं शंभर टक्के कागदोपत्री देऊ शकतो की आमच्या हक्काचं अकरा टेम ची पाणी आहे ते पंधरा ऑक्टोबरला धरणामध्ये होतं ते सन्माननीय ज्या राज्याच्या जलसंपदा मंत्र्यापुढे ती टिप्पणी होती म्हणजे अकरा टेम ची पाणी धरणात असताना तुम्ही आम्हाला केवळ तीन टेम ची पाणी दिलं म्हणत्या उरलेलं पाणी कुठे गेलं तर उद्याच्या सगळ्या पेपरला संबंधित विभागाने जाहीर केली पाहिजे आकडेवारी कुठं गेलं काय गेलं याची आकडेवारी जाहीर केली पाहिजे ही आमची मागणी आहे